नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वेणुताई चव्हाण कॉलेज कराड, इयत्ता बारावी, चिटणीसांची कार्यपद्धती या पाठ्यपुस्तकातील आपण चौथा टॉपिक कर्जरोख्यांची विक्री हा पाहत आहोत. त्यातील आज आपण कर्जरोखे विक्रीच्या कार्यपद्धती कोणत्या आहेत ते पाहणार आहोत. त्यातील कार्यपद्धती: संचालक मंडळाच्या सभेत ठराव मंजूर करणे, विशेष सर्वसाधारण सभा भरवणे, कंपनी नोंदणी अधिकाऱ्याकडे नोंदणी करणे, पतश्रेणी प्रमाणपत्र मिळवणे, हमीदार करार करणे, माहितीपत्रक, मागणीपत्र, लेटर ऑफ ऑफर देणे किंवा प्रसिद्ध करणे, बँकेत स्वतंत्र खाते उघडणे, अर्ज रक्कम स्वीकारणे, संचालक मंडळ सभा भरवणे, कर्जरोखे प्रमाणपत्र देणे आणि कर्जरोखे नोंदवहीत नोंदी करणे अशा एकूण अकरा कार्यपद्धती आपल्याला कर्जरोखे विक्रीच्या पाहायच्या आहेत आणि ते आपण या व्हिडिओत आज अभ्यासणार आहोत. त्यातील पहिली म्हणजे संचालक मंडळाच्या सभेत ठराव मंजूर करणे. यामध्ये बघा, काही संचालक मंडळाची सभा सुरुवातीला बोलवली जाते की आपल्याला आता सध्या कंपनीला निधीची गरज आहे आणि त्यासाठी आपल्याला कर्ज काढायचं आहे. मग ते बँकेतून काढलं जावं किंवा कर्जरोख्यांची विक्री करून काढलं जावं किंवा इतर मार्गानं काढलं जावं, हे आधी संचालक मंडळात ठरवलं जातं. त्यानुसार असे प्रस्ताव ठेवले, विविध प्रस्ताव ठेवले जातात. मग त्याचं ठरावात रूपांतर होतं. मग त्याच्यात काही ठराव हे मंजूर केले जातात. त्यातला पहिला करार म्हणजे विक्री केल्या जाणाऱ्या कर्जरोख्यांचे प्र प्रकार, रक्कम, विक्रीच्या अटी व नियम. आता बघा, इथं कर्जरोख्यांची विक्री करायची ठरवली, पण कोणत्या प्रकारचे कर्जरोखे विक्री करायचे आहे, त्यांची मुदत किती ठेवायची आहे, तसेच ठेवी आपल्याला किती रकमेची आवश्यकता आहे, ॲथोराइज्ड कॅपिटल किती असावं, या सगळ्या गोष्टी तिथं ठरवलेल्या असतात. त्यानंतर किती टक्के दराने व्याज द्यायचं, तसंच माहितीपत्रक, माहितीपत्रकाबरोबर मागणीपत्र आणि लेटर ऑफ ऑफरला काय करायचं आहे, मान्यता द्यायची आहे. त्यानंतर कर्जरोखे विश्वस्तांच्या नियुक्तीस मान्यता आणि त्यांची लेखी संमती मिळवायची आहे. बघा, कर्जरोखे विश्वस्तांचे करारसुद्धा इथं संचालक, म्हणजे ही अंतिम सर्व प्रोसेस झाल्यानंतरची ही अंतिम मीटिंग आहे आणि या अंतिम मीटिंगमध्ये काही ठराव केल्यानंतरच कर्जरोखे विक्रीसाठी माहितीपत्रक काय केलं जातं, प्रसिद्ध केलं जातं. त्यानंतर काही अजून ठराव आहेत की कंपनीच्या मालमत्तेवर बोजा निर्माण करण्यासाठी संचालक मंडळास अधिकार देणे, की आता मालमत्ता ही कुठली आहे, कोणाची आहे, तर कंपनीची आहे. मग काही करारपत्र वगैरे करून घेणे आणि कंपनीची मालमत्ता तारण देण्यास काय करायचं आहे, संचालकांना अधिकार द्यायचा आहे. तसेच संचालक मंडळाचे कर्ज घेण्याची क्षमता वाढवायची गरज असेल तर विशेष सर्वसाधारण सभा बोलवावी लागते आणि ती सभा बोलवण्यासाठी सर्व तरतुदींची आपल्याला आणि एखादी कायदेशीर तरतुदीचं पालन केलं नाही तर ती सभा अवैध ठरते किंवा बेकायदेशीर ठरते. मग याही सगळ्या सर्व कायदेशीर तरतुदींचा तिथं तुम्हाला पालन करावं लागतं. तसंच कर्जदारांकडून अर्ज शुल्क स्वीकारण्याकरता स्वतंत्र बँकेत खाते करण्यासाठी संचालक मंडळाला अधिकार देणे. बघा की कर्जरोख्यांची जी आपण रक्कम गोळा करणार आहोत ते कर्ज गुंतवणूकदारांना बँकेचं नाव दिलं जातं, खाते क्रमांक दिला जातो, परंतु हे खातं उघडण्यासाठी सुद्धा संचालक मंडळाला काय करावं लागतं, परवानगी द्यावी लागते, तो अधिकार द्यावा लागतो. त्यानंतर पुढचं आहे बघा विशेष सर्वसाधारण सभा बोलवणे. आपण आत्ताच बघितलं की संचालक मंडळाच्या सभेमध्ये काही ठराव मंजूर करावे लागतात. त्यातील एक ठराव आहे की संच संचालकांना जर कर्ज घेण्याची क्षमता वाढवायची असेल तर विशेष सर्वसाधारण काय करावी लागते आपल्याला, इथं सभा बोलवावी लागते. कारण ह्याच्यासाठी सभे आता संच कर्ज घेण्याची क्षमता वाढवायची म्हणजे आधीच ठरले की दहा कोटी, पण बारा कोटी लागणार असतील, पंधरा कोटी, म्हणजे ती क्षमता तिथं वाढवायची आहे तर आपल्याला सभासदांच्या परवानगीची ग गरज असते. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे कंपनी नोंदणी अधिकाऱ्यांकडे नोंदणी. संचालक मंडळाच्या सभेनंतर तीस दिवसांमध्ये चिटणीस चिटणीसाला कंपनी नोंदणी अधिकाऱ्याकडे विशेष ठराव, माहितीपत्रकाचे पत्र आणि मागणीपत्र इत्यादी गोष्टींची काय करावी लागते, नोंदणी करावी लागते. त्यानंतर पतश्रेणी प्रमाणपत्र मिळवणे. यामध्ये बघा कंपनीला एक किंवा अधिक पतश्रेणी कंपन्यांकडून आपल्याला कर्जरोख्यांची पतश्रेणी प्रमाणपत्र मिळवावी लागतात आणि श्रेणीचा उल्लेख हा माहितीपत्रक किंवा मा मागणीपत्रात करावा लागतो. आपण मगाच्या किंवा मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की पतश्रेणी म्हणजे काय, तर कंपनीची कर्ज परत प कंपनीची परतफेड करण्याची कुवत त्याला आपण पतश्रेणी असं म्हणणार आहोत आणि त्याचे सर्व नोंदी या माहितीपत्रकात आपल्याला काय कराव्या, नोंदी कराव्या लागतात. त्यानंतर पाचवा आहे हमीदारांशी करार. कर्जरोख्यांच्या विक्रीच्या हमीबाबत कंपनीला कर्जरोखे विक्री हमीदारांबरोबर कराव करावा लागतो. समजा कर्जरोख्यांचं असं कधी झालं की कर्जरोख्यांची विक्री काढली पण ती थोडीफार प्रमाणात कमी पडत असेल तर काही कंपन्या असतात की आम्ही ते सर्व कमिशन घेऊन त्या सर्व कर्जरोख्यांची विक्री करू वगैरे, असे सुद्धा काही कंपन्या असतात. असे हमीदारांशी करार करायचा आणि त्याची नोंद माहितीपत्रकात करायची आहे. त्यानंतर सहावा आहे माहितीपत्रक किंवा मागणीपत्र प्रसिद्ध करणे किंवा देणे. बघा, जनतेला जेव्हा कंपनी कर्जरोखे खरेदी करण्यासाठी आवाहन करते तेव्हा कंपनीला माहितीपत्रक प्रसिद्ध करावे लागते आणि खाजगीरित्या जेव्हा कंपनी कर्जरोख्यांची विक्री करते तेव्हा कंपनी मागणीपत्र आणि हक्क विक्रीसाठी कंपनीला ऑफर लेटर प्रसिद्ध करावे लागतं किंवा द्यावं लागतं. म्हणजे थोडक्यात इथं काय, सार्वजनिक कंपनी सार्वजनिकरित्या जर तुम्हाला कर्जरोख्यांची विक्री करायची असेल तर मागणीपत्रक तुम्हाला तिथं छापावं लागतं किंवा प्रसिद्ध करावं लागतं आणि जर खाजगीरित्या तुम्हाला कर्जरोख्यांची विक्री करायची आहे तर तिथं मागणीपत्र किंवा हक्क विक्रीसाठी कंपनी ऑफर लेटर तिथं द्यावं लागतं. त्यानंतर सातवा आहे बघा, स्वतंत्र बँकेत खाते उघडणे. अर्जदाराकडून जेव्हा कर्जरोख्यांचे अर्ज कर्जरोखे मागणीसाठी अर्ज जेव्हा मागवले जातात तेव्हा ते एका बँकेमध्ये ठेवण्यास सांगितले जातात आणि ही रक्कमसुद्धा काय केली जाते, एका ठराविक वेगळ्या नवीन खात्यामध्ये का भरली जाते. मग ते कुठले आहे तर शेड्यूल बँक जी असते त्या बँकेतच ही रक्कम काय केली जाते, भरण्यास गुंतवणूकदारांना सांगितली जाते आणि त्यासाठी स्वतंत्र खातं उघडलं जातं. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे अर्ज शुल्क स्वीकारणे. याच्यामध्ये बघा, माहितीपत्रक किंवा माहितीपत्रकात उल्लेख केलेल्या कालावधीत अर्जदाराला अर्ज शुल्कासह अर्ज कंपनीने नेमून दिलेल्या बँकेतच सादर करावा लागतो. मग कुठल्या बँकेत जाऊन अर्ज भरायचा आहे, मग उदाहरणार्थ असं सांगितलं की बँक ऑफ महाराष्ट्रच्या कोणत्याही गावातील शाखेमध्ये तुम्ही हे जाऊन भरू शकता किंवा बँक ऑफ इंडियामध्ये, स्टेट बँकेमध्ये तुम्ही को कोणत्याही शाखेत जाऊन हे भरू शकता, पैसे भरू शकता, असं तिथं काय केलेलं असतं, नमूद केलेलं असतं. त्यानंतर नववा पॉईंट आहे संचालक मंडळाची सभा भरवणे. कर्जरोखे विक्रीची मुदत संपल्यानंतर कर्जरोखे वाटपाबाबत विचारविनिमय करण्यासाठी व त्यास मान्यता देण्यासाठी कंपनीला संचालक मंडळाची सभा बोलवावी लागते. आता बघा कसं होतं क जेव्हा हे अर्ज काय होतात, बँकेमध्ये जमा होतात आणि क ते मुदत संपल्यानंतर ते सर्व अर्ज काय केले जातात, गोळा केले जातात आणि कंपनीच्या मुख्य कार्यालयात आणले जातात. त्यानुसार कर्जरोख्यांना किती मागणी आलेली आहे हे स्पष्ट होते. त्यानंतर दुसरी गोष्ट असं समजतं की त्याविषयी कोणते निर्णय घ्यायचे आहेत. त्यानंतर कंपनीनं जर अर्ज शुल्कासह अर्ज कंपनीला काही सॉरी कंपनीला जर काही मालमत्तेवर बोजा निर्माण करायचा असेल तर तशीही मान्यता या सभेमध्ये दिली जाते. त्यानंतर पुढचा पॉईंट, कर्जरोखे प्रमाणपत्र वाटप. अर्ज आणि अर्ज शुल्क मिळाल्यापासून साठ दिवसांच्या आत कंपनीला कर्जरोखे वाटपाची कार्यपद्धती पूर्ण करावी लागते. कंपनीला कर्जरोखे वाटपानंतर सहा महिन्यांच्या आत कर्जरोखे प्रमाणपत्र द्यावे लागते. बघा, यामध्ये काय होतं तर कायद्याच्या तरतुदीनुसार अर्ज आणि अर्ज शुल्क मिळाल्यापासून दोन महिन्यात म्हणजे साठ दिवसांच्या आत कंपनीला कर्जरोखे वाटपाची कार्यपद्धती पूर्ण करावी लागते आणि कंपनीला कर्जरोखे वाटपानंतर सहा महिन्यांच्या आत कर्जरोखे प्रमाणपत्र काय करावे लागतं, द्यावं लागतं. त्यानंतर कर्जरोखे नोंदवहीमध्ये नोंदी करणे. संचालक मंडळाने कर्जरोखे वाटपास मान्यता दिल्यानंतर चिट चिटणीसाला सात दिवसात कर्जरोखे नोंदवहीमध्ये सर्व नोंदी कराव्या लागतात. म्हणजे कोणत्या गुंतवणूकदाराला किती कर्जरोखा दिलेला आहे, कोणत्या प्रकारचा दिलेला आहे, तसेच त्याची मुदत किती आहे, व्याजाचा दर कोणता आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये नोंदवहीत नोंद करून ठेवाव्या लागतात. आणि जर ही डिमॅट पद्धतीनं म्हणजे ऑनलाईन पद्धतीनं कर्जरोख्यांचं वाटप झालं असेल तर अशा प्रकारची नोंदवही ठेवावी लागत नाही. अशा प्रकारे आज आपण कर्जरोखे विक्रीच्या कार्यपद्धतींचा अभ्यास केला.